नमस्कार. आता भूमी संकर्षणच्या घरात रजिस्टर लग्न करून राहायला आलेली असते, कारण संकर्षणने तशी अटच भूमीला घातलेली असते. आता संकर्षण तर हॉस्पिटलमध्ये गेलेला असतो, भूमी घरी असते. संकर्षणच्या मुलाची ती काळजी घेत असते. आता तिथे संकर्षणची सासूसुद्धा असते. संकर्षणची सासू आणि भूमी दोघं बोलत असताना आता भूमीला संकर्षणची सासू म्हणत असते, हे बघ भूमी, मला कळतंय तुझ्या वेदना, तुझ्या यातना मला कळतायत. माझ्या जावयाने जे काही केलं आहे ना ते ते त्याने करायला नको हवं होतं. पण म्हणतात ना, माणसाची मती कुठे मारली जाईल सांगता येत नाही. माझ्या मुलीबरोबर त्याचा चांगला संसार सुरू होता, पण अचानक हे काय झालं आणि त्याला ही दुर्बुद्धी सुचली. त्यावर भूमी म्हणत असते, अहो मावशी, तुम्ही काहीही विचार करू नका वेगळा. तुम्हाला खरं सांगू का, त्यांनाही खूप धक्का बसला आहे. ॲक्च्युली माझ्या नवऱ्याच्या गाडी चालवण्यामुळे त्यांच्या बायकोचा अपघात झाला असं त्यांना वाटतंय, पण खरं तर माझा नवरा गाडी चालवत होता अगदी योग्य रीतीने, पण त्या गाडीचे अचानक ब्रेक फेल झाल्यामुळे हा सगळा घटनाक्रम झाला आहे. त्यावर संकर्षणची सासू म्हणत असते, ते काही असलं तरी एखाद्या परस्त्रीला असं लग्न करून घरात आणणे कितपत योग्य आहे. आणि अशातच आता दाराची बेल वाजलेली असते आणि तेवढ्यात संकर्षणची सासू दाराकडे आता थेट जाते. आता तिने दार उघडल्या उघडल्या समोर जखमी अवस्थेत बँडेज केलेल्या आपल्या स्वतःच्या मुलीला पाहून संकर्षणची सासू एकदम आश्चर्यचकित झालेली असते. ती लगेचच बोलू लागते, अगं तू तू जिवंत आहेस? त्यावर आता ती बोलू लागते, हो आई, मी जिवंत आहे. त्यावर आता संकर्षणच्या सासूने लगेचच आपल्या मुलीला घरात घेतलेलं असतं आणि तिची प्रेमाने विचारपूस करायला लागलेली असते. त्यावर आता संकर्षणची बायको म्हणत असते, आई, त्या दिवशी माझा अपघात झाला, पण कुणी एका चांगल्या माणसाने माझ्यावर उपचार केले आणि शेवटी आता मी इथपर्यंत पोहोचले. काही दिवस तर मी शुद्धीवरही नव्हते. त्यावर आता थेट संकर्षणची सासू म्हणत असते, अगं मग ती डेड बॉडी? त्यावर मात्र आता संकर्षणची बायको म्हणत असते, त्याबद्दल काही माहिती नाही मला, पण मला ज्या वेळेला शुद्ध आली ना, दहा पंधरा दिवस उलटले होते. हे वाक्य ऐकल्यावर संकर्षणच्या सासूने देवीचे आभार मानलेले असतात. आणि अशातच आपण पाहतोय आता संकर्षणची सासू म्हणत असते, आता तर तुझ्या नवऱ्याला धडा शिकवण्याची वेळ आली आहे. त्याचा आता हा जो काही अहंकार आहे मी एका झटक्यात मोडून काढेन. बायको जिवंत असतानाही तो एका पर स्त्रीला असं वाक्य बोलताच आता संकर्षणची बायको बोलू लागते, अगं आई, काय बोलतेस तू हे, मला काहीच कळत नाहीये. तेवढ्यात आपण पाहतोय आता मागून थेट भूमी पुढे येते आणि ती बोलू लागते, अहो अहो तुम्ही जिवंत आहात?
आणि आता भूमीला खूपच आनंद होतो. तेवढ्यात संकर्षणची बायको म्हणत असते, अगं तू कोण आहेस आणि माझ्या घरात काय करत आहेस? हे वाक्य ऐकल्यावर आता संकर्षणची सासू म्हणत असते, मी सांगते तुला कोण आहे ती. तुझ्या नवऱ्याला दुर्बुद्धी सुचली आणि या बाईशी त्याने रजिस्टर लग्न करून घरी आणलं तिला. हिच्यावर त्याने एक प्रकारे जबरदस्तीच केली असं म्हणता येईल. हे वाक्य ऐकल्यावर आता संकर्षणची बायको म्हणत असते, आई माझा संकर्षण असं वागूच शकत नाही, त्याचं माझ्यावर जीवापाड प्रेम आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट संकर्षणची सासू म्हणत असते, अगं हे बघ, नाण्याची एक बाजू कशी आहे आणि नाण्याची दुसरी बाजू कशी आहे हे एकाच वेळेला एका व्यक्तीला कळत नसतं. त्यावर मात्र संकर्षणची बायको म्हणत असते, असं असेल ना तर मला थेट संकर्षणशी वन टू वन बोलावं लागेल. आणि अशातच आपण पाहतोय संकर्षणच्या सासूने आता आपल्या मुलीला बसवलेलं असतं आणि तेवढ्यात ती भूमीला म्हणत असते, प्लीज आतना पाणी आणशील का? त्यावर संकर्षणची बायको म्हणत असते, अगं आई माझ्याच घरात तू हिला काम सांगतेस? अगं ही कोण आहे? ही तर तू म्हणतेस की रजिस्टर लग्न करून आणलेलं आहे, पण आता मी असताना खरंच हे सगळं चालेल का? त्यावर लगेचच आता संकर्षणची सासू म्हणत असते, अगं नाहीच चालणार, पण लक्षात ठेव ही भूमी जी आहे ना खूप चांगली आहे. हिच्या नवऱ्याला शुद्धीवर आणण्याचं एक चॅलेंज संकर्षणने घेतलं होतं आणि त्या बदल्यात तू माझ्या घरी येशील, माझी बायको म्हणून, माझ्या मुलाची आई म्हणून, असं संकर्षणने हिच्याकडनं लिहून घेतलं होतं. तेच वचन ही पाळते. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट संकर्षणच्या बायकोने आता संकर्षणला फोन लावायला आपल्या आईला सांगितलेलं असतं आणि तेवढ्यात संकर्षणच्या सासूने संकर्षणला फोन लावलेला असतो. तेवढ्यात तो फोन उचलतो आणि बोलू लागतो, सासूबाई काय चाललंय तुमचं? अहो केव्हाही फोन करायचा नसतो, मी यावेळेला माझ्या दवाखान्यात असतो, तुम्हाला माहिती आहे ना? त्यावर मात्र आता संकर्षणची बायको लगेचच बोलू लागते, संकर्षण आत्ताच्या आत्ता घरी ये. अचानकपणे आपल्याच मेलेल्या बायकोचा आवाज ऐकून संकर्षण एकदम हादरतो. तो लगेचच बोलू लागतो, कोण बोलताय? त्यावर संकर्षणची बायको बोलत असते, विसरलास का इतक्यात माझा आवाज? का माझा आवाज तुला आता कांठळा बसवतोय? त्यावर आता संकर्षण बोलत असतो, हे कसं शक्य आहे, माझी बायको मेली आहे. हे वाक्य ऐकल्यावर संकर्षणची बायको म्हणत असते, अरे मी स्वतः बोलते, विश्वास नसेल तर व्हिडिओ कॉल कर. आणि अशातच आता संकर्षणने व्हिडिओ कॉल केल्यावर स्वतःच्या जखमी बायकोला पाहून संकर्षणच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. तो लगेचच बोलत असतो, अगं अगं तू कशी काय पोचलीस घरी? देवाचे आभार मानतो मी, तुला तर माहिती आहे माझं तुझ्यावर किती प्रेम आहे. त्यावर संकर्षणची बायको म्हणत असते, हो ना, मग इथे मी मेल्यावर तू कशी काय दुसरी बायको आणलीस घरी? त्यावर लगेचच आता संकर्षण म्हणत असतो, उगाचच गैरसमज करून घेऊ नकोस. मी माझ्यासाठी नाही तर आपल्या मुलासाठी, ओजससाठी आई आणली आहे, कारण मी त्याच्यासाठी पुरा पडू शकत नव्हतो. तुला कळतंय ना? तुझा माझ्यावर विश्वास नाहीये का? त्यावर लगेचच आता संकर्षण असं म्हटल्यावर संकर्षणची बायको म्हणत असते, तू आधी घरी ये. आणि लगेचच आता संकर्षणने फोन ठेवलेला असतो. इकडे आपण पाहतोय आता भूमीला सगळं काही कळून चुकलेलं असतं की संकर्षण हा मला जर घरी आणतोय तर तो फक्त आपल्या मुलासाठी, बाकी याच्या मनात वेगळं काही दिसत नाहीये. आणि अशातच आपण पाहतोय संकर्षण घरी आल्यावर मात्र त्याने आपल्या बायकोला घट्ट अशी मिठी मारलेली असते आणि तो रडू लागतो. त्यावेळेला संकर्षणची सासू मनातल्या मनात बोलत असते, हे खरे अश्रू आहेत का खोटे देव जाणे. आता ही माझी पोरगी परत आली आहे म्हणून याला आनंद झाला आहे का याला चीड आली आहे देव जाणे, पण मला या मागचं सत्य शोधून काढलंच पाहिजे, नाहीतर उद्या हा काय करेल सांगता येत नाही. आणि अशातच आता संकर्षणची बायको म्हणत असते, आता तर मी आली आहे ना, मग या भूमीला आता या बंधनातून मुक्त करणार ना तू? त्यावर लगेचच आता संकर्षण म्हणत असतो, अगदीच अगदीच करणार. माझ्या मुलाची आई माझी बायको जर आली असेल ना तर मला या भूमीला या घरात ठेवून काय उपयोग आहे? जावं तिने तिच्या नवऱ्याकडे. हे वाक्य ऐकल्यावर आता भूमीला प्रचंड आनंद झालेला असतो. भूमीच्या मनात आता आनंदाच्या उकळ्या फुटत असतात. आणि अशातच आता ओ भूमी म्हणत असते, खरंच संकर्षण अगदी मनापासून बोलताय तुम्ही? त्यावर संकर्षण म्हणत असतो, भूमी मी फक्त माझ्या मुलासाठी तुझी निवड केली होती आई म्हणून, कारण तुझ्या नवऱ्याच्या हातून हा अपघात घडला होता. मला आता माझी बायको सुखरूप परत मिळाली आहे, तर मला कोणताच प्रॉब्लेम नाहीये. प्लीज तू जाऊ शकतेस, हवं तर आम्ही दोघं तुला सोडायला येतो. त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, नको. आणि अशातच आपण पाहतोय भूमी आता घरातून बाहेर पडलेली असते आणि आता आपल्या महाजनांच्या घरात आलेली असते, जिथे आकाश स्वतः बेडरूममध्ये बसून स्वतःशी बोलत असतो, भूमी भूमी मला सोडून कशी काय जाऊ शकते? आणि अशातच आता दारात आलेल्या भूमीला पाहून थेट पौर्णिमा बोलत असते, अगं तू इथे कशी काय? तू तर या वेळेला संकर्षणच्या घरी हवीस ना, का इथे आकाशला भेटायला आली आहेस? आम्ही तुला आकाशला भेटू देणार नाही. हे वाक्य ऐकल्यावर आता भूमीने थेट पौर्णिमाच्या सटासट दोन कानाखाली दिलेले असतात. त्यावर पौर्णिमा म्हणत असते, अगं तुझी हिंमतच कशी झाली माझ्या कानाखाली द्यायची? त्यावर भूमी म्हणत असते, या घराची सून आहे मोठी मी, आणि लक्षात ठेव ही सगळी प्रॉपर्टी माझ्या नवऱ्याची आहे. त्यावर आता पौर्णिमा म्हणत असते, तुझा नवरा तुझा नवरा संकर्षण, आकाश नाही, लक्षात ठेव. त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, पौर्णिमा बाजूला हो, नाहीतर आपटून टाकेन तुला सोफ्यावर. तेवढ्यात आपण पाहतोय आता आकाश या आवाजाच्या दिशेने आलेला असतो आणि लगेचच तो बोलू लागतो, भूमी चक्क तू महाजनांच्या घरात? त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, आकाश काही बोलू नकोस, नाही तर गैरसमज करून घेशील. लक्षात ठेव, मी परत आली आहे, कारण त्या दिवशी झालेला अपघात त्यामध्ये मेलेली बाई जिवंत आहे आणि ती परत आल्यामुळे मला आता सेपरेट तुझ्याकडे यावं लागलं. लक्षात घे, त्याने फक्त मला त्याच्या मुलाची आई म्हणून नेलं होतं, बाकी दुसरं कोणतंच नातं नाही. त्यावर आकाश म्हणत असतो, खरंच भूमी? आणि लगेचच आता आकाशने भूमीला मिठी मारलेली असते. भूमीला घरात आलेलं पाहून रागिणी आणि पौर्णिमा एकदम चिडतात, पण ते दोघंही काही करू शकत नसतात. मित्रांनो, इथे तर आता खरंच नवनवीन षडयंत्र सुरू होणार आहे, कारण रागिणी काही केल्या शांत बसणार नाही. मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.